निकाल लाग लागलेला नाही, मतदान झालेलं आहे काल. अं, पूर्वीच बॅनर लावलेले आहेत, आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत, काय सांगा?
माझ्या शिवसेनेचे का तमाम एकनिष्ठ शिवसैनिकावर आणि मी एक शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आमचा एवढा कॉन्फिडन्स आहे की ज्या लोकांनी दोन हजार घे दोन हजार कर प्रचार बजबूतवर असं केलेलं आहे, तसे आमचा एकही शिवसैनिक नव्हता. मनापासून तळमळीनं काम करणारे होता आणि या भागातील जनतेचा कैलास पाटलावर असलेला विश्वास यामुळं पुन्हा एकदा आमदार साहेब आमदार होणार आहेत आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. त्यामुळं त्यांना शंभर टक्के पालकमंत्रीपद मिळणार आहे. म्हणून आम्ही आजच त्यांच्या विजयाचे बॅनर लावलेले आहेत. लीड लाडक्या बहिणीने जर दादावर प्रेम केलं तर सत्तर हजाराच्या आसपास राहील आणि जर समजा नाराज राहिली बहीण तर तीस हजाराच्या आसपास येईल.